नमस्कार मित्रांनो, Marathi Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सी एस सी, त्यालाच आपण कॉमन सर्व्हिस सेंटर असं म्हणतो, तर सी एस सी रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे तर त्याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सी एस सी पोर्टलमार्फत तुम्ही लोकांना government, non government service provide करून एक चांगली इन्कम इथं जनरेट करू शकतात. तसेच इथं प्रत्येक सर्व्हिसवर तुम्हाला कमिशन दिलं जातं आणि त्यानुसार तुम्ही इथे तुमची इन्कम जनरेट करू शकता. तसेच सी एस सीमध्ये एक प्रोजेक्ट चालू आहे, त्या प्रोजेक्टमार्फत तुम्ही एका महिन्याला नव्वद हजार रुपये कमवू शकता. तर त्या प्रोजेक्टची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगणार आहे, तरी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. सी एस सीच्या रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला register dot C S C dot G O V dot इनच्या या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सिम्पली तुम्ही तिथून क्लिक केल्यानंतर या पेजवरती याल. तर सी एस सीच्या रजिस्ट्रेशन करण्यापूर्वी इथं काही गोष्टी तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर तुमचं आधार कार्डशी मोबाईल नंबर आणि ईमेल I D link असणं गरजेचं आहे. तसेच तुमचं पॅन कार्ड आणि तुमचं आधार कार्डवर जी पर्सनल डिटेल आहे ती संपूर्ण बरोबर आहे की नाही ते तुम्हाला इथं बघायचं आहे. जर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्डवर डिटेल मिसमॅच असेल तर तुम्हाला आधी तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड अपडेट करायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला सी एस सी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर सी एस सीचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी सिम्पली तुम्हाला अप्लाय इथे क्लिक करायचं आहे. अप्लायवरती क्लिक केल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट ॲप्लिकेशन टाईपमध्ये सी एस सी वेली याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे T S C certificate number टाकायचा आहे, इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. हा मोबाईल नंबर तुमचा आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर हा कॅप्चा कोड इथं फिल करून सबमिट इथे क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे T S C certificate number नसेल तर T S C certificate number काढण्यासाठी सिम्पली तुम्हाला अप्लाय इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर टी एस सी सर्टिफिकेट इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला लॉग इन विथ अस इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर रजिस्टर इथे क्लिक करायचं आहे. रजिस्टर इथे क्लिक केल्यानंतर इथे तुमची संपूर्ण पर्सनल डिटेल फिल करायची. तर ही संपूर्ण पर्सनल डिटेल तुमच्या आधार कार्डवर जशी आहे तशी संपूर्ण पर्सनल डिटेल तुम्हाला इथं फिल करायची. तर आधार कार्ड आणि इथं तुम्हाला कुठल्याही स्वरूपात मिसमॅच करायचं नाही, तर तुम्हाला इथं बरोबर अगदी ॲक्युरेट पर्सनल डिटेल इथे फिल करायची. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथं तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. तर तुमचं आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच नाव तुम्हाला इथं न चुकता टाकायचं आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायची. तर इथं मोबाईल नंबर आणि ईमेल I D तुमच्या आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, इथे स्टेट सिलेक्ट करायचं आहे, इथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथं तुमचा संपूर्ण ॲड्रेस फिल करायचा आहे. तुमचा ॲड्रेस हा आधार कार्डवर जसा आहे तसा संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला इथं फिल करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आणि इथं फोटो अपलोड करायचा आहे. तर फोटो हा पन्नास के बीच्या आतमध्ये असावा. तर इथं तुम्ही J P G P N G फॉर्मॅटमध्ये फोटो अपलोड करू शकतात.
त्यानंतर हा कॅपचा कोड इथं फिल करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट इथे क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात की चौदाशे एकोणऐंशी पॉईंट बहात्तर रुपयाचं पेमेंट तुम्हाला करायचं आहे. तर इथं तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंग किंवा यू पी आयद्वारे इथं तुम्ही पेमेंट करू शकता. तर सिम्पली मी इथं यू पी आयवरती क्लिक करेल. यू पी आयवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही भीम, फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमद्वारे इथं पेमेंट करू शकता. तर सिम्पली मी फोनपेवरती टिक करेल. फोनपेवरती टिक केल्यानंतर इथं तुमची फोनपे I D टाकायची. त्यानंतर मेक पेमेंट इथे क्लिक करायचं आहे. मेक पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या फोनपेवर रिक्वेस्ट येईल. तर तुम्हाला रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करून इथं तुमचा फोनपे पिन टाकून इथं तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की आपलं पेमेंट इथे सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला युजरनेममध्ये तुमचा टी एस सी नंबर दिलेला आहे आणि पासवर्ड तुमचा मोबाईल नंबर असेल आणि इथे एक पेमेंट रिसिप्ट जनरेट झालेली आहे. तर तुम्हाला ही पेमेंट रिसिप्ट डाउनलोड करून घ्यायची किंवा प्रिंट काढून तुम्ही तुमच्याजवळ ठेवून घ्यायची. त्यानंतर सिम्पली तुम्हाला हा T S C number copy करून घ्यायचा आहे. T S C number copy केल्यानंतर सिम्पली तुम्हाला होम इथे यायचं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला लॉग इन विथ अस इथे क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ अस इथे क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लॉग इन इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा टी एस सी नंबर टाकायचा आहे आणि इथं पासवर्ड, पासवर्डमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि लॉग इन इथे क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर इथं तुमचं युजर नेम दिसेल की युजर नेम हा तुमचा T S C certificate number असेल आणि इथं तुमचं संपूर्ण नाव दिलेलं आहे. त्यानंतर इथे डेट दिलेली आहे. तर त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला एक एक्झाम द्यायची आहे. त्यानंतरच तुमचं टी एस सी सर्टिफिकेट इथे जनरेट होणार आहे. तर एक्झाम देण्याआधी तुम्हाला इथं लर्निंगवरती क्लिक करायचं आहे. तर टेस्ट देण्याआधी मित्रांनो तुम्हाला या मॉड्यूलचा इथं अभ्यास करायचा आहे. तर इथं तुमच्यासमोर इथं मॉड्यूल्स दिलेले आहेत. तर इथं एकूण दहा मॉड्यूल्स दिलेले आहेत. तर तुम्हाला याचा अभ्यास करायचा आहे. तर मटेरियलमध्ये तुम्ही पी डी एफ फाईल इथं डाउनलोड करून अभ्यास करू शकता. तसेच तुम्ही व्हिडिओ बघूनही इथं अभ्यास करू शकतात. तर इथे इंग्लिश तसेच हिंदीमध्ये व्हिडिओ दिलेले आहेत. तर तुम्हाला हे संपूर्ण व्हिडिओ किंवा मॉड्यूलचा अभ्यास करून तुम्हाला इथं टेस्ट द्यायची आहे. तर टेस्ट देण्यासाठी सिम्पली तुम्हाला असाइनमेंट इथे क्लिक करायचं आहे. असाइनमेंटवरती क्लिक केल्यानंतर इथे एकूण दहा असाइनमेंट इथे दिलेले आहेत. तर तुम्हाला हे संपूर्ण असाइनमेंट इथे कंप्लीट करायचं आहे. तर इथं एकूण दहा प्रश्न दिलेले आहेत. त्या दहापैकी तुम्हाला किती मार्क पडतात ते मार्क तुम्हाला इथं दिसतील. तर एकूण दहा असाइनमेंट कंप्लीट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला टेक एक्झाम इथे क्लिक करून तुम्हाला ही एक्झाम देऊन द्यायची. त्यानंतर तुम्हाला T S C certificate generate होईल. तर ते सर्टिफिकेट तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. T S C exam pass झाल्यानंतर इथं तुम्ही तुमचं T S C certificate download करू शकता. तर T S C certificate download करण्यासाठी सिम्पली तुम्हाला डाउनलोड सर्टिफिकेट इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथं तुमचं T S C certificate download होऊन जाईल. तर इथं तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीचं तुमचं टी एस सी सर्टिफिकेट इथं दिसेल.
तर त्यानंतर हे टी एस सी सर्टिफिकेट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि प्रिंट करून तुम्हाला तुमच्या शॉपमध्ये लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला सी एस सी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर सी एस सी रजिस्ट्रेशन करण्यासाठी सिम्पली तुम्हाला अप्लाय इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन इथे क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन पेज ओपन होईल. तर सिम्पली तुम्हाला सिलेक्ट ॲप्लिकेशन टाईपमध्ये C S C valley select करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा T S C certificate number टाकायचा आहे, इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, हा कॅप्चा कोड इथं फिल करून सबमिट इथे क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी सिम्पली तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे ईमेल I D टाकायची आणि हा कॅप्चा कोड इथं फिल करून सबमिट इथे क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या ईमेल I डीवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी सिम्पली तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा कोड इथं फिल करून सबमिट इथे क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यानंतर इथं तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर टी एस सी रजिस्ट्रेशन करताना आपण जी पर्सनल डिटेल फिल केली होती, जसं की तुमचं नाव, ईमेल I D, तुमचा मोबाईल नंबर, तर ही संपूर्ण पर्सनल डिटेल इथं ऑटोमॅटिकली आलेली आहे. तर इथं जी डिटेल राहिलेली असेल ती डिटेल आता आपल्याला फिल करायची आहे. तर इथे तुम्ही तुमचे ईमेल I D किंवा मोबाईल नंबर इथं बघू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. तसे इथं तुमचं नाव हे ऑटोमॅटिकली फिल झालेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जेंडरमध्ये मेल फिमेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ ही इथं ऑटोमॅटिकली आलेली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, इथं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर लोकेशन टाईपमध्ये तुम्हाला रुरल किंवा अर्बन ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही ग्रामीण भागात किंवा गावात राहत असतील तर सिम्पली तुम्हाला रुरल सिलेक्ट करायचं आहे आणि जर तुम्ही शहरात राहत असतील तर सिम्पली तुम्हाला अर्बन इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ऑथेंटिकेट टाईपमध्ये सिम्पली तुम्हाला ओ टी पी इथे टिक करायचं आहे. त्यानंतर हा कॅप्चा कोड इथं फिल करून आय कन्सर्नवरती टिक करून सबमिट इथे क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथे टिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर एक ओ टी पी येईल. सिम्पली तुम्हाला जनरेट ओ टी पी इथे क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर एक ओ टी पी येईल. तर ओ टी पी सिम्पली तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर व्हॅलिड ओ टी पी इथे क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हॅलिड केल्यानंतर इथं तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तर इथे तुमची email I D, mobile number आणि T S C certificate number इथे व्हेरीफाय झालेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईज फोटो अपलोड करायचा आहे. तर पासपोर्ट साईज फोटोची साईज ही वीस के बीच्या आतमध्ये असावी. तसेच तुम्ही J P G, P N G फॉर्मॅटमध्ये फोटो अपलोड करू शकतात. फोटो अपलोड केल्यानंतर K O S K detail enter करायची. तर के ओ एस के नेममध्ये तुम्हाला तुमचं दुकान किंवा शॉपचं नाव इथं एंटर करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची स्टेट किंवा एरियाचं नाव इथं एंटर करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचं स्टेट डिस्ट्रिक्ट ऑटोमॅटिकली एंटर आहे. तर इथे तुम्हाला तुमची सब डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, इथं तुमची पंचायत सिलेक्ट करायचं आहे, इथं विलेज किंवा टाउन सिटी तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा पिनकोड एंटर करायचा आहे, इथं पोस्ट ऑफिसचं नाव एंटर करायचं आहे, इथं पोलीस स्टेशनचं नाव एंटर करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला लॅटिट्यूड लॉंगिट्यूड एंटर करायचं आहे. तर लॅटिट्यूड लॉंगिट्यूड सिलेक्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला पॉईंट ऑन मॅप इथे क्लिक करायचं आहे.
इथे क्लिक केल्यानंतर तुमचं शॉप किंवा दुकान जिथं असेल तिथं तुम्हाला हा पॉईंट ठेवायचा आहे. त्यानंतर तुमचं लॅटिट्यूड लॉंगिट्यूड हे ऑटोमॅटिकली सिलेक्ट होऊन जाईल. तर तुमचं दुकान किंवा शॉप जिथं असेल तिथं तुम्हाला अगदी ॲक्युरेट हा पॉईंट ठेवायचा आहे. त्यानंतर तुमचं लॅटिट्यूड लॉंगिट्यूड हे सिलेक्ट होऊन जाईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची पॅन डिटेल एंटर करायची आहे. तर पॅन टाईपमध्ये तुम्हाला इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करायचं आहे. इथे तुमचा पॅन नंबर एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय इथे क्लिक करायचं आहे. पॅन नंबर व्हेरीफाय केल्यानंतर इथे तुम्हाला बँकिंग डिटेल एंटर करायची. तर बँकिंग डिटेलमध्ये तुम्हाला अकाउंट टाईप सिलेक्ट करायचं आहे. तर अकाउंट टाईपमध्ये सेव्हिंग किंवा करंट ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर अकाउंट होल्डर नेम हे ऑटोमॅटिकली आलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा I F C code enter करायचा आहे. इथं अकाउंट नंबर एंटर करायचा आहे आणि इथं तुम्हाला कॅन्सल चेक किंवा तुमचं बँकेचं पासबुक इथं अपलोड करायचं आहे. तर तीस के बी ते शंभर के बीच्या आतमध्ये तुम्हाला हे पासबुक अपलोड करायचं आहे. तर इथं तुम्ही J P G P N G फॉर्मॅटमध्ये फोटो अपलोड करू शकता. तर फोटो रिसाईज करण्यासाठी सिम्पली तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सिम्पली तुम्ही तिथून क्लिक केल्यानंतर या पेजवरती याल. इथे आल्यानंतर सिम्पली तुम्हाला कंप्रेस इमेज इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर सिलेक्ट इमेज इथे क्लिक करायचं आहे. सिलेक्ट इमेजवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला तुमच्या गॅलरीतून इमेज सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सिम्पली ओपन इथे क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर तुमची इमेजची साईज कम किंवा जास्त करण्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून तुमची इमेजची लेवल कम किंवा जास्त करायचं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला कंप्रेस इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं इमेज इथं कंप्रेस होऊन जाईल. त्यानंतर इथे सिम्पली तुम्हाला इथून डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला तिथं अपलोड करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला तुमचं कॅन्सल चेक किंवा बँकेचं पासबुक रिसाईज करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला K Y C document upload करायचं आहे. तर के वाय सी डॉक्युमेंटमध्ये तुम्ही Aadhaar card, passport, driving licence, voter I D card तसेच जॉब कार्ड इथं अपलोड करू शकतात. तर सिम्पली तुम्हाला इथं आधार कार्ड सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. तर आधार कार्ड हे दहा के बी ते शंभर के बीच्या आतमध्ये असावं. तसेच तुम्ही J P G P N G फॉर्मॅटमध्ये आधार कार्ड अपलोड करू शकतात. हा संपूर्ण फॉर्म फिल केल्यानंतर सिम्पली तुम्हाला I agree इथे टिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट इथे क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथं तुमचं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळेल. तर सिम्पली तुम्हाला हा रेफरन्स नंबर कॉपी करून घ्यायचा आहे. तसेच तुम्हाला या पेजची प्रिंट काढून घ्यायची किंवा पी डी एफ फाईलमध्ये डाउनलोड करून सेव्ह करून घ्यायची. तर नंतर तुम्हाला हे पेज लागणार आहे. तर इथं तुम्हाला ही संपूर्ण प्रोसेस व्हायला एक ते दीड महिन्याचा कालावधी लागू शकतो. त्यानंतर इथं तुम्हाला मध्ये मध्ये तुमचं सी एस सीचं स्टेटस चेक करायचं आहे. तुमचं सी एस सीचं स्टेटस चेक करण्यासाठी सिम्पली तुम्हाला अप्लाय इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टेटस चेक इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन रेफरन्स नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर इथं आपण जो रेफरन्स नंबर कॉपी केला तो रेफरन्स नंबर तुम्हाला इथं एंटर करायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा कोड इथं फिल करून सबमिट इथे क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथं तुम्ही तुमचं सी एस सीचं स्टेटस इथं बघू शकता. तर या पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचं सी एस सी रजिस्ट्रेशन करू शकतात.
व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की सी एस सीमध्ये एक प्रोजेक्ट चालू आहे. त्या प्रोजेक्टमार्फत तुम्ही एका महिन्याला नव्वद हजार रुपये कमवू शकता. तर त्या प्रोजेक्टचं नाव आहे प्रधानमंत्री ग्रामीण डिजिटल साक्षरता अभियान, त्यालाच आपण पी एम जी दिशा असं म्हणतो. तर या प्रोजेक्टचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागातील लोकांना डिजिटली साक्षर करणे, म्हणजेच त्यांना डिजिटली नॉलेज देणे. तर प्रत्येक सी एस सी I डीला तीनशे स्टुडंटचं टार्गेट इथे दिलेलं राहतं आणि तुम्हाला ते टार्गेट कंप्लीट करायचं असतं. तर इथं तुम्हाला चौदा ते साठ वर्ष वयोगटातील लोकांचं रजिस्ट्रेशन करायचं असतं आणि त्यानंतर त्यांना दहा दिवसाची डिजिटली ट्रेनिंग द्यायची असते. ट्रेनिंग कंप्लीट केल्यानंतर त्यांची छोटीशी एक्झाम घ्यावी लागते. त्यानंतर जे स्टुडंट पास होतात त्यांचे पैसे तुमच्या डी जी पे वॉलेटला येतात. तर तुम्हाला पर स्टुडंट दोनशे सत्त्याण्णव प्रमाणे तुमच्या डी जी पे वॉलेटला येतात. तर या पद्धतीने तुम्ही एक चांगली इन्कम इथं अर्न करू शकतात. तर या प्रोजेक्टची संपूर्ण डिटेल तुम्हाला W W dot P M G Disha dot in या वेबसाईटवर मिळून जाईल. तर या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. सिम्पली तुम्ही तिथून क्लिक केल्यानंतर या पेजवरती याल. तर इथे आल्यानंतर तुम्हाला या प्रोजेक्टची संपूर्ण डिटेल इथे मिळून जाईल. तसेच तुमची C S C I D approve झाल्यानंतर तुमच्या डी एम म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅनेजरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, तेही तुम्हाला या प्रोजेक्टबद्दल संपूर्ण डिटेल तुम्हाला सांगतील. तर मी स्वतः या प्रोजेक्टवर काम केलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात की मला तीनशे पंधरा स्टुडंटचं टार्गेट इथं मिळालेलं होतं. त्यापैकी दोनशे नव्याण्णव स्टुडंटचं पेपर इथे कंप्लीट झालेले आहेत आणि त्यापैकी दोनशे ब्याऐंशी स्टुडंट इथं पास झालेले आहेत. तर इथं तुम्ही दोनशे ब्याऐंशी गुणिले दोनशे सत्त्याण्णव करून घ्या की किती पेमेंट होतं. तर या पद्धतीने मित्रांनो तुम्ही एक चांगली इन्कम इथं अर्न करू शकतात. तर या प्रोजेक्टवर काम करून तुम्ही एक चांगली इन्कम इथं अर्न करू शकतात. तर तुमची C S C I D approve झाल्यानंतर इथं तुम्ही या प्रोजेक्टवर काम करू शकतात.